नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण थेट सिव्हिलमध्ये आलेलो आहे आणि बाबा मिस्त्रीचं म्हणणं ऐकणार आहे. शहरामध्ये अनेक तर्क वितर्क अ, चालू आहेत बाबाच्या विषय, म्हणजेच बाबा मिस्त्री. आपण त्याला इथनं फोन लावू म्हण बाबाला की विचारू म्हण तो कुठं आहे आणि डायरेक्ट आपण सिव्हिलमध्ये जाऊ म्हण. हा बाबा, राहुल बोलतो. कुठं आहेत आता सध्याला? कुठे आहेत तुम्ही? अठ्ठावीस नंबर, राईट. चलो चंदन, बघूया आपण आता बाबा मिस्त्री अठ्ठावीस नंबर मध्ये आहे म्हण, शोधू आता बाबाला. अठ्ठावीस नंबर कुठं आहे? कोपऱ्याला. चल. आपण शोधा लागलो बाबा मिस्त्रीला. बाबा म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल असं एक त्याची ख्या ख्याती आहे. पण बाबा मिस्त्रीला शोधता अठ्ठावीस नंबरला जातोय आपण. अठ्ठावीस नंबरला बाबा मिस्त्री आहेत म्हणजे फोन लावला होता आपण त्यांना. बाबा, बाबा अठ्ठावीस नंबरला सापडले. बाबा, मला सांगा बाबा, बाबा मिस्त्री आपल्याला सापडले तर आपण फोन लावला होता बाबा मिस्त्रींना. श- बाबा, शहरामध्ये तर्क वितर्क, बाबा मिस्त्री भाजपमध्ये जाणार, राष्ट्रवादीमध्ये जाणार, नेमकं काय हो भानगड, मला सांगा बघू तुम्ही.
मी सध्या कुठल्याही पक्षात जाणार नाही, माझ्या पक्षात मी राहणार आहे. मी आता सध्या माझ्या समाजकार्य चालू आहे. मी मला कुठल्याही पदाची गरज नाही आहे. मी एक पक्ष म्हणून, आपण संघटक म्हणून पक्षामध्ये राहतो, परंतु मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. मी सेक्युलर माणूस आहे, सेक्युलर मध्ये राहणार आहे. कारण शेवटी आपण समाजकार्य, मला अ, काँग्रेस पक्षामधून एक प्रेरणा मिळालेली आहे, जनता दलमधून मला प्रेरणा मिळाली, ते आदर्श घेऊन मी समाजकार्य करतोय. यासाठी कुठल्याही पक्षातील लोक काय पण अ, माझ्या विरुद्ध आरो- आरोप लावतात की बा भाजपमध्ये जातात, अ, राष्ट्रवादीमध्ये जातात, शिवसेना, असं कुठं नाहीये. माझा पक्ष, मी, माझा कार्य हे मी कायम सतत चालू राहणार. इलेक्शन येत्या जातात, पण माणसाचे रिलेशन आपल्याला तोडायचं नाही, यासाठी मी समाजकार्याला जादा प्राधान्य देतो.
मला सांगा बाबा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबा रिंगणात असणार आहे का नाही?
अजून काय सांगू शकत नाही तीस तारखेपर्यंत.
नाही बाबा, अं, तुमचा प्रभाग वीस आहे का एकवीस आहे, नेमकं काय आहे तुमची भूमिका?
मला माझा प्रभाग वीस पण आहे, एकवीस पण आहे, दोन्ही प्रभाग माझेच आहेत.
तुम्ही कुणी कुठल्या प्रभागात थांबणार आहे?
पक्षाने जे आदेश दिले ते आदेश पालन करणार आहे.
कुठला पक्ष असणार आहे तुमचा?
काँग्रेस असणार आहे.
बाबांनी सांगितलंय काँग्रेस पक्ष आहे. शहरामध्ये तर्क वितर्क अनेक लावले गेले, पण बाबा मिस्त्री मला सांगा, बाबा मिस्त्रीला पत्रकारांना हुडकावं लागलं तर सिव्हिल मध्ये नेमकं काय आहे तुमचं सिव्हिलचं?
सिव्हिल मध्ये माझ्या लोकांची सेवा करतो मी, हे लोकांचा आशीर्वाद मला मिळत आहे, त्याच्यामुळे मी सिव्हिलला येतो, दुसरं काय नाही. कारण शेवटी आपल्याला लोकांची मदत करणे, इथं काय पैसे मिळत नाही, माझे जी- खिशातले पैसे मी खर्च करतो, पण या ठिकाणी मला समाधान मिळतं. या ठिकाणी मला रोजचे कमीत कमी एक दहा बारा लोक मिळतात, दहा बारा लोकांचा संपर्क वाढत आहे, ग्रामीणचे लोक येतात, सगळे ग्रामीणच्या लोकांना मदत करतो मी. माझा पूर्ण सोलापूर जिल्हा मध्ये अं, लोकांकडे माझा फोन नंबर आहे, सोलापूर जिल्ह्यातून लोक माझ्याकडे येतात, आ- आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा लोक येतात. ही माझी एक सेवा आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून सेवा करतो, सगळ्या स- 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 सर्वांना माहित आहे. आता कोणी आरोप करतात तर त्या- त्यांचा आरोप त्यांच्या बाजूला राहते, पण माझा काम मी सोडणार नाही.
मला सांगा बाबा, तुम्हाला काँग्रेस पक्षाने एक प्रभागाची जबाबदारी दिली तर बाबाचा निर्णय काय असणार आहे?
अजून ते पक्षावर चर्चा केली नाही मी, आता नेत्यावर चर्चा करून निर्णय घेणार आहे काय करायचं ते.
तुम्हाला प्रणितीताईचा फोन आलता?
हा, त्यांचा फोन येत आहे, साहेबांचा फोन येत असतंय नेहमी फोन मला.
साहेबाचा आणि प्रणितीताईचा फोन बाबाला हमेशा असतो, परंतु शहरामध्ये जे चर्चा चालू आहे बाबा मिस्त्री भाजपमध्ये जाणार, राष्ट्रवादीमध्ये जाणार, आता बाबाने आपल्याला स्पष्ट दैनिक जनमतशी बोलताना सांगितलेलं आहे की मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही, माझा पक्ष राहणार आहे ते हात म्हणजे हात. बरोबर बाबा? आजी तुम्ही इकडं कुणाकडे, बाबा मिस्त्रीकडे आला?
हा, आमच्या लेकरूच आहे त्यांनी बाबा मिस्त्री.
बाबा मिस्त्री तुमचा मुलगा आहे, काम करतेत का चांगलंय?
हा, मग काम करतायत म्हणून तुम्ही पण गोष्ट करायला येत नाही का? काम करतायत म्हणून.
धन्यवाद आजी. मला सांगा बाबा मिस्त्री काम कसं करतेत?
हा, काम चांगलं करतात की त्यांनी.
हा?
त्यांच्या कामाबद्दल काही हेच करू शकत नाही आपण.
आता ते निवडून निकाला थांबले तर त्यांना निवडून देणार का?
येतीलच की, का नाही?
अहो पक्ष बदलते किती सारखं.
<laughs> नाही पण.
धन्यवाद ताई. नम- मी राहुल रणदिवेचं चंदन बोलू. थांबा, अजून एक जणाला विचार म्हणतात बाबा. ताई मला सांगा, बाबा मिस्त्री प्रभाग नऊ आपलं प्रभाग एकवीस मध्ये थांबायला पाहिजे का वीस मध्ये थांबायला पाहिजे?
कुठे तर कामाला पाहिजे, पण चांगले माणूस आहे ते, आमचे भाऊ आहे. हा, चांगले माणूस आहे, आमचे भाऊ आहे.
हा, धन्यवाद ताई. चांगले माणूस आहे. बाबाचं एक कार्य म्हणजे आपण बघितलं, बापा बाहेरून फोन लावला, बाबा कुठं आहे, माझ्या फोनवरनं बाबा उचलणार नाही म्हणून मी चंदन बोल्लूच्या नंबरवरनं बाबाला फोन लावला आणि बाबा मिस्त्रीने पटकन उचलला, बाबा कुठं आहे, तर ते बाबा सांगितले की मी अठ्ठावीस नंबरला आहे. काही विचार केला नाही, आपण अठ्ठावीस नंबरला आलो. हे सिव्हिल हॉस्पिटल आहे आपलं, बाबाचं कार्य आहे इकडं. मी राहुल रणदिवे सर, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.